बरं, जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज, सॉरी, संत एकनाथ महाराज पालखी सोहळा 2025 श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर अशी वाटचाल करत करत 21 दिवसांच्या प्रवासानंतर ना आज पंढरपूरमध्ये आलेला आहे आणि आज आषाढी एकादशीचा पर्वकाळ आहे. तर मागच्या वर्षी माझी 2024 सालची वाटचाल या दिंडीसोबत होती. ज्या मानाच्या 10 पालख्या आहेत त्यापैकी पाचवं, मागच्या वर्षीचं पाचवं वर्ष होतं आणि यावेळेस निवृत्तीनाथ महाराजांसोबत पायवारी केली. तर आता आपण जो व्हिडिओ टाकला होता तो निवृत्तीनाथ महाराजांच्या पायवारीतील खास दोस्त जे झाले ते त्यांचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. पण मागच्या वर्षीच्या एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यातले आता जे तीन खास मित्र होते, दोन तीन जण, त्यातले एक जण उपस्थित आहे तिथं आणि बाकीचे एक जण यावेळेस काही कारणास्तव येऊ शकले नाही. जे आम्ही अखंड प्रवास केला शेवट पंढरपूरपर्यंत पैठणपासून. तर हे खास दोस्त म्हणजे संतोष शेठ गणवट पाटील आणि त्यांचं गाव कुठलं म्हणले?
पांगरा.
पांगरा. आणि तालुका, जिल्हा तुम्हाला?
तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. बरं, आता हे त्यांचं किती वर्ष आहे वगैरे, त्यांचा वारीचा अनुभव कसा आहे ते जाणून घेऊ. किती वर्ष?
हे माझं दुसरं वर्ष आहे. आणि माझा अनुभव असा आहे की गेल्या वर्षी पायी पायीचा योग होता माझा आणि या वर्षी पायी पायीचा योग नाही आहे, कारण आमचे घरचे असल्यामुळं मला पायी येणं जमलं नाही, कारण या बाळामुळं मला गाडी घ्यावी लागली आणि गाडीत मी याच्या संग प्रवास केला आणि रस्त्यानं खूप म्हणजे चालायचं खूप ध्यान आलं, पण ते माझ्या नशिबात नव्हतं.
या वर्षी तरी.
या वर्षी तरी नव्हतं, कारण तो छोटा असल्यामुळे मला गाडीत त्याला घेऊन घेणं हा, यांची वारी घडण्यासाठी मग आमच्या घरच्यांचं तेच म्हणणं होतं की बाबा मला वारीला घेऊन चला.
बरोबर आहे. थोडक्यात यांची वारी काढण्यासाठी.
त्याच्यामुळं मी त्यांना आणलं आणि माझ्या वारचं पायी ते चालल्या. त्याच्यामुळं आमची वारी, असं वाटलं नव्हतं का आमची वारी पूर्ण होईल, कारण बाळ छोटा असल्यामुळं शक्य नव्हतं. कधी असं वाटलं जर त्याची तब्येत हे हे झाली, चेंज झाली, काही झालं तर आपल्याला अर्ध्यातून जावं लागेल. पण पांडुरंगाच्या कृपेनं या गोष्टी घडल्या नाही आणि आमची वारी सुखरूप पार पडली. आणि आज जो दिवस जी आपण आतुरतेने वाट बघत होतो आषाढीची, तर ते आज पूर्णपणे मजेत हे झालं आणि अशी एकदम आमची वारी पूर्ण झाली.
आषाढी. बरं, हे छोटंसं बाळाचं नाव काय?
वंश घनवट, वंश संतोष घनवट.
किती वर्षाचं आहे?
नाव सांगा तुझं.
नाव.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
पूर्ण नाव काय?
नाव सांग, सांग ना, सांग ना.
बरं, हे मुलगा असा आहे, मागाशी वारीत आता किती बारीक आहे वय बघितलं ना, तरी फराळाच्या पंक्तीत केळी वाटप करत होता आणि <laughs> त्यावेळेस शूट घेणं जमलं नाही. मग संध्याकाळी आपण नक्की दाखवणार आहे ते, त्याच्यात ॲड करतो मी व्हिडिओमध्ये. आणि याचबरोबर आता हे वारकरी संप्रदायाचे, हे आपल्या संस्कृतीचं त्यांना कुठंतरी ह्या वयापासूनच हे चांगला संकल्प आहे तुमचा.
वळण लागेल ना त्याला.
हा, ह्याच वयात बालमानव संस्कार जे होतील ते पुढं माणूस अनुकरण करत जातो त्याचं.
हो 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 हो.
आणि त्यासाठी तुम्ही त्याला वारीत आणलेलं आहे.
आणलेलं आहे. आतापासून जर वारी करायला लागला तर त्याच्या जीवनापर्यंत खूप काही करू शकतो ना, त्याच्यामुळे त्याला आणलेलं आहे वारीला.
<laughs> बरोबर.
आणि एवढ्या कमी वयात वारी होणं म्हणजे ते सोपी गोष्ट नाहीये.
बर बर बर. आणि अजून तर शाळेत पण जात नाही तर वारी झाली.
हा, वारी झाली त्याची.
<laughs> रस्त्याने कसा आनंद घेत होता?
रस्त्याला खूप मस्त आनंद घेतला ना. सचिन भाऊचा मुलगा आणि तो खूप धिंगाणा घालत होते, एकोणाला मारत पण होते, पण अशा या दिंडीच्या वाटचालीत एकदम पद्धतशीर आमची हे पार पडली आणि ठणठणीत राहिले दोघांची बी मुलं.
हा हा हा.
त्याला बी मित्राची गरज होती आणि ते मस्त हसून खेळून पद्धतशीर पार पडलं.
रस्त्याने कसा चालत होता एकदम?
एकदम 3 किलोमीटर चालला होता तो दिंडीमध्ये, एवढा कमी याच्यात असताना बी.
अरे बाप, सलग 3 किलोमीटर चालला.
हो हो, चालेल.
मग काय. आणि त्याचबरोबर आता ते याचे मित्रमंडळी कोण आहे का, ते आलेले नाही का?
नाही, कोणी नाही.
अच्छा, एक एवढ्या छोट्या वयात तुम्ही.
ते सचिन भाऊचाच मुलगा आहे.
अच्छा, त्याचा तो मित्र झाला थोडक्यात.
हा, आवाज.
बरं, आता इथून पुढे कसं डोक्यात आहे, कोणती वारी करायची, कसं काय?
आता माझी इच्छा आहे पुढच्या वेळेस एक दिंडी नाही, आता एका दिंडीत मी बोर झालो आता बरं का. पुढच्या वेळेस माझी इच्छा आहे थोडीशी वेगळं दुसऱ्या दिंडीत जायचा विचार आहे माझा.
बर बर
आणि ते जर योग आला तर मी तुमच्या संगच येणार असं ठरलेलं आहे माझं.
बर बर, चालतंय. बरं, ते नियोजन आम्ही करूच पुढच्या वर्षी. आमचं चाललंय चर्चा की कुठल्या दिंडीसोबत जायचे. जर ते जुळून आलं तर नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही दोघं सोबत असू.
चालेल.
आणि अजून किती वर्ष थेट पंढरपूरला चाललंय.
शेवटी कुठेही गेलो तर पंढरपूरमध्येच येणार आहे, येणार आहे आणि या दिंडीला उजं डबल भेट देणारच आहे.
बरोबर, भेटणार आहे, ते तर आहेच,
त्याच्यामुळे चाललो म्हणजे असं काही नाही की लगेच यांना सोडून चाललो, यांना येऊन भेटणारच आहे आपण इथे.
ते तर आहेच. दुसरीकडचा अनुभव म्हणजे तितकाच महत्वाचा.
हा, एका एका 2 वर्षात इथला खूप मस्त अनुभव झाला.
बरोबर.
थोडंसं पुढे येणाऱ्या वेळेस मी पुढच्या दुसऱ्या दिंडीत तुमच्या संगच येणार.
येस. आणि आता नियोजन का अजून किती वर्ष आहे? लोकांचं ठरलेलं असं 5 वर्ष करत असं काय ठरलेलं आहे?
मला 5 वर्ष करायची आहे, आणि कारण त्याचं नवसाचाच विषय आहे माझ्या.
बर. अच्छा, तसं ठरलं होतं पंढरीची वारी करणार.
हा हा, ठरलं होतं मी पंधराशे 5 वाऱ्या करणार, मी एकटा करेन, पण योग आला तर त्याची पण झाली, म्हणजे तो पण हे करून टाकेल ना 5 वर्ष.
अच्छा, नवस कुठं बोलले होते काय?
मी घरी असतानाच बोललो होतो का मी 5 वाऱ्या करेन, तर 2 झाल्या, आता अजून ती म्हणजे 3 गेल्या म्हणजे हे होऊन जाईल ना.
अच्छा, ते तर आहेच.
आणि जोपर्यंत आपले पाय चालन तोपर्यंत येऊ असं.
ते तर आहेच. ते झाला पुढचा विषय. बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर हे महिला मंडळ देखील आपल्या सोबत आहे. दिंडी क्रमांक 7 रथाच्या पाठीमागं. नाव सांगा.
ज्योती गणवट.
बरं, हे किती वर्ष आहे तुमचं पहिलंच?
पहिलंच वर्ष आहे.
आता कशा स्वरूपात तुम्ही किती प्रवास करत होते साधारण रस्त्याने?
रस्त्याने 30-35, कधी 17, कधी 18 किलोमीटर चालायचं.
म्हणजे टोटल तुम्ही गाडीत बसतच नाही, एक पण दिवस बसले नाही?
एक नाही, नाही, एक पण
आणि दिंडी सोबत का मागं पुढं व्हायचं तुमचं?
नाही, दिंडी सोबतच.
दिंडी सोबत चालले. आणि पहिलं वर्ष असून देखील तुमचं असं वाटलं नाही कधी थकवा वगैरे?
नाही, काहीच त्रास नाही झाला. उलट घरी असल्यावर त्रास होतो, पण इकडे आल्यावर काहीच त्रास नाही झाला.
घरची आठवण वगैरे काय?
काहीच नाही. माझ्या दोन मुली घरी सोडून आलेली आहे.
अरे बापरे.
आणि
आणि छोट्या मुलाला एवढ्याला घेऊन आले तुम्ही, याचं कसं हे होत होतं तुम्ही चालत असताना?
तो त्याच्या पप्पासोबत गाडीत राहायचा, म्हणजे त्यांनी सांभाळलं म्हणून माझी वारी पूर्ण झाली.
अच्छा, बरोबर आहे. आणि थोडक्यात तुमची इच्छा होती का पायवारी करायची?
हो. माझी इच्छा होती. माझ्या ताई आहे ह्या आणि यांचे 5 वर्ष झाले आलेले आहे. आणि आमच्या आत्या, त्यांनी मला खूप म्हणजे एवढा आनंद सांगायचा ना वारीतला, ती माझ्या मनात आपोआप इच्छा तयार झाली येण्याची. हो. आणि मग मी म्हणलं मला यायचंय. मग ते म्हणले तुला यायचं असलं तर मी मुलगा सांभाळतो, तू चाल.
बरोबर.
मग माझ्या ताईने मला प्रोत्साहित केलं येण्यासाठी, त्याच्यामुळं माझी वारी आज सफल झाली. त्यांच्या सगळ्यामुळं माझी वारी सफल झाली.
बरं, दिंडीत कशा प्रकारे आनंद घेतला तुम्ही?
दिंडीत म्हणजे सकाळी उठण्यापासून संध्याकाळपर्यंत सगळं काही व्यवस्थित, भजन, हरिपाठ, काकडा सगळं व्यवस्थित होतं. त्या म्हणजे जेवढं म्हणता येईल तेवढं म्हणायचं, बाकी सगळं आपण ऐकायचं. त्या ऐकण्यात पण खूप छान आनंद होता.
बर.
आणि बाकी जेवण ते सगळं व्यवस्थित होतं. दिंडीची कमिटीतले लोक पण खूप छान आहे, खूप जीव लावतात. माझ्या मुलाला तर कोणी असं जरासंही खाली ठेवलं नाही, सगळ्यांनी खूप लाड केला.
<laughs> ते दिसायला तसं आहे, कोणी बी घेता त्याला.
हा. आणि एक म्हणजे आमची इच्छा होती, आमचा ते पांडुरंगाचा प्रसाद म्हणून माझ्या लग्नाला 20 वर्ष झाल्यानंतर मला मुलगा झाला.
बरोबर. आधी दोन मुली होत्या तुम्हाला?
हा, 2 मुली होत्या.
अच्छा,
आणि मग आम्ही म्हणजे असं समजलं ते आपल्याला पांडुरंगाचा प्रसाद आहे, जोपर्यंत आपल्याकडून होईल तोपर्यंत पांडुरंगाची वारी करायची.
बरं. आणि आता पुढच्या वर्षीच नियोजन कसं आहे?
पुढच्या वर्षी जसं भगवान पांडुरंग करीन त्या पद्धतीने आम्ही नियोजन करू.
बरं, थोडक्यात वारी आवडले म्हणायचे.
हो, खूप आवडली, खूप म्हणजे आतापर्यंत खूप फिरलो, पण हा आनंद एवढ्या 20-22 दिवसात जेवढा आनंद मिळाला तेवढा कुठंच नाही मिळाला.
वर्षभर कुठंच भेटत नाही.
नाही, कुठंच नाही भेटला.
आता या आठवण.
पण गाडीने किती दूर गेलं, प्रवास केला तरी पण त्यातच थकतो आपण, गाडीत बसून बसून थकतो, पण या पायी दिंडीतल्या प्रवासात बिलकुल थकत नाही.
बरोबर, बरोबर आहे.
सकाळी आंघोळ बिंघोळ केलं पुन्हा फ्रेश होतं, पुन्हा चालण्यासाठी काहीच वाटत नाही, बिलकुल काहीच नाही वाटत.
आणि आता ह्या आनंद घरी घेऊन गेल्यावरती पुढच्या वर्षी म्हणजे आठवणी कायम राहणार.
हो, कायम राहणार. म्हणजे इथं आपण कुठं बसलो, काय केलं, कुठं जेवलो, काय कोणत्या गावात गेलो, आणि इथं आल्यावर पण काय केलं, म्हणजे घरी उठण्याचं इतकं सकाळी 7 वाजेपर्यंत उठू वाटत नाही. इथं आम्ही रात्री 1:30 वाजता उठून आंघोळीला गेलो, नगर प्रदक्षिणा केली ते बाबासोबत, पण काहीच वाटलं नाही.
बरोबर, बरोबर.
आपण 1:30 वाजता उठलो की 2 वाजता उठलो, वेळ समजत नाही, दिवस समजत नाही, रात्र समजत नाही, तारीख नाही, वार नाही, काहीच नाही.
तारीख समजत नाही काय.
आपण कोण्या दिवशी कोणत्या वारी आलो ते पण वार पण लक्षात राहत नाही, तारीख लक्षात राहत नाही.
बरोबर आहे. एकच ध्येय असतं आपल्याला पोहोचायचं आणि त्याच्यात सगळ्यात आपण हे सगळं विसरून जातो थोडक्यात.
नाही, म्हणजे घरून निघाल्यापासून फक्त एकच लक्ष राहते की ह्या दिवशी एकादशी आहे, त्या दिवशीपर्यंत आपल्याला पंढरपुरात पोहोचायचं, बस एवढेच एक ध्येय राहतं.
बरं, एकूणच चांगला अनुभव आहे. रामकृष्ण हरी.
नाव सांगा.
आशा विठ्ठल तरगळे.
बरं, तुमचं नातं काय? ताई म्हणले म्हणजे नक्की?
आम्ही मावस बहिणी बहिणी आहे.
मावस बहिणी आहेत.
हो.
तुमची कितवी वारी?
माझी पाचवी वारी आहे. मी गेल्या वर्षी नाही आले, पण 3 वर्ष लगातार झाले, समजा 4 वर्ष लगातार झाले, मध्ये एक वर्ष गॅप झाला, आता ही पाचवी वारी.
मग आता हे तुम्ही याच दिंडी सोबत येत आहे का पाचही वर्ष?
हो.
मग पहिल्या वर्षी कसे लिंक लागली होती, कसं यावं असं वाटलं?
पहिल्या वर्षी म्हणजे मला माझ्या नणंदबाई ना, तर त्यांनीच म्हणजे खूप असं माझं मन प्रवृत्त केलं येण्यासाठी. तर मला म्हणजे एक दिवस बी कुठं म्हणजे कुठंच करमत नव्हतं. मला वाटलं समजा मी जाऊन मला करमलं पाहिजे, हे झालं पाहिजे. पण आल्यानंतर एक दिवस वाटलं मला थोडंसं इथं कसं ॲडजस्ट व्हायचं, कसं राहायचं. पण शेवटी नंतर आहे ना, म्हणजे सगळंच विसरून गेलं का काहीच नाही असं वाटलं का आपण बाहेर आलेलो आहे का आपण. मी एक रात्रही कुठं राहत नव्हते, पण इथं मला आता खूप म्हणजे शब्दात सांगण्याजोगा इतका आनंद होतो. आणि खूप छान, दिंडीतले सगळे कमिटीतले खूप सगळेच चांगले माणसं आहेत, त्याच्यामुळं घरची काही आठवण येत नाही, इथं कशाची कमतरताही भासत नाही, काहीच नाही.
बरोबर.
आणि शिवाय जेवढं समाधान इथं मिळतं तेवढं कुठंच मिळत नाही.
घरात आता एखादी वस्तू नसली आणि अर्धा एक किलोमीटर दुकान आहे तरी आपण गाडीचा वापर करतो.
हो, इथं तर आम्ही आता 3 ते 4 किलोमीटर हे असं ना चंद्रभागा, आम्ही तिथपर्यंत पायी जाऊन रोज म्हणजे दिवसातून दोन दोन चक्कर होऊ लागले, तरी पण काही वाटत नाही.
आणि परत रिटर्न.
आम्ही पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही दिवसभर चाललो, खूप चाललो आणि रात्री दर्शनासाठी इथं आलो पण पांडुरंगाच्या, आणि पुन्हा सकाळी चालायला गेलो. एवढी एनर्जी येते कुठून, एवढं ऊर्जा येते कुठून, हे फक्त पहिल्यांदाच कळालं.
त्याच्या नामाची ताकद. बरोबर आहे.
नाहीतर घरी इतकं थकतो, म्हणजे थोडंसं जर काम केलं तर असं इच्छा राहत नाही काही, पण एवढी एनर्जी फक्त इथंच मिळू शकते, कुठंच मिळू शकत नाही.
भगवंताच्या नामाची ऊर्जा असते ती थोडक्यात. बरं, आता पुढच्या वर्षाचं कसं नियोजन?
पुढच्या वर्षी आता भगवंत समजा त्याची इच्छा असेल तर येऊच, म्हणजे आता त्याच्या इच्छा विरुद्ध काहीच होऊ शकत नाही.
बरोबर आहे. आपण किती ठरवलं तर ऐन मोमेंटला काय होते त्याच्यावर डिपेंड आहे. बरं, जय जय रामकृष्ण हरी. बोला.
मला लय लाज नाही, मला लाज वाटते.
बरं, ठीक आहे. <laughs> ठीक आहे.
आणि आमच्या वारीचं सगळं श्रेय यांना जातं.
हा, यांच्या किती वाऱ्या झालेल्या आहेत साधारण?
यांनी जर यांच्या भरपूर वाऱ्या झाल्या, तसं मला नाही सांगता येणार, पण त्यांचं आमच्या सगळ्या वारीचं श्रेय यांना जातं. यांनी जर आम्हाला सांगितलं नसतं, आम्हाला सहभागी झालं नसतं, आम्हाला वारी म्हणजे काय कळालीच नसती.
तर तुम्ही सहभागी झाले नसते. बरोबर आहे.
असं वाटतं वारी, पहिलं वाटायचं वारी वारी म्हणजे वारी असती, पण इथं आल्यानंतर कळालं का समजा
आणि त्या एक अशा महिला आहे वारीतल्या की ते असं कोणालाच हे करणार नाही, कोणाचे कपडे धुईन, कोणाचं जेवायला देईन, कोणाचं ताट धुईन, कोणाला काही आपल्या जवळचं सगळं देत्या.
ही गोडी लागली
खायला स्वतःला नसलं तरी चालतं, पण आम्ही त्यांना म्हणतो आता तुम्ही असं काय करता, पण ते आमचं असं जरासं बी नाही हे करत. पण त्यांना म्हणजे नाथ महाराजांची काहीतरी हे, पण त्या म्हणजे एकदम हे राहून घेत्या असं बिलकुल म्हणा.
साधं व्यक्तिमत्व आहे एकदम.
हा, साधं व्यक्तिमत्व आहे त्यांचं आणि असं जरासंही
आम्हाला ही जी वारीची गोडी लागली केवळ त्यांच्यामुळं. आम्हाला कळालंच नसतं वारी म्हणजे काय असते.
बरोबर.
त्यांनी आम्हाला पहिल्या वर्षी प्रोत्साहन केलं समजा येण्यासाठी आणि त्यानंतर आम्हालाच आता घरी राहावं वाटत नाही.
राहत नाही.
मी गेल्या वर्षी राहिले, पण मला काही कारणास्तव घरी राहायला लागलं. पण खूप म्हणजे खूप हे करत होते, मिस करत होते का सगळं आपलं हे होत होते.
चुकून गेलं एक वर्ष. बरोबर. बरं बरं अशीच वारी आता वर्षानुवर्ष चालू राहणार.
हो, झाले तर.
<laughs> बरं, ठीक आहे. जय जय रामकृष्ण हरी.